आज इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदी- नदीच्या पाण्याची पातळीचा जर विचार केला आपण तर चौसष्ट ते पासष्ट फुटावर आज आपली प- पंचगंगा अं, पातळी चालू आहे. आणि हे चालू असताना अं, दोन्ही सरकारचं म्हणजे महाराष्ट्र शासन आणि कर्नाटक शासनाचं दोघांचं एकमेकाचं एकमेकावर विचार विनिमय चालू असल्यामुळं आजच्या पातळीचा जर विचार केला तर आमची पहिली कटकी गल्ली यातनं म्हणजे आम्हाला उचलावी लागली असते. पण पाणी विसर्ग आणि यशोदा पुलाचा जो झालेला पूल त्याच्यामुळं पाणी विसर्ग व्हायला लागलाय. मी आज प्रशासनाला, कलेक्टर ऑफिस किंवा आमच्या आयुक्त मॅडमना आम्ही काल कलाकार साहेबांनी आम्ही जाऊन त्यांना विनंती केली आहे मॅडमना. मॅडम म्हणलं अलमट्टी धरण आमच्यापासून फार लांब आहे, त्याच्या अलीकडे हिप्परगी धरण आहे. हिप्परगी धरणाचा जर विसर्ग आपण व्यवस्थित केला, हिप्परगी धरण जर व्यवस्थित विसर्ग जर केला तर हे जे पूर येतोय तो फक्त इचलकरंजी शहराचाच फायदा होणार नाही, तर पूर्ण शिरोळ तालुका, सांगली जिल्हा ह्या ह्या सगळ्या ह्या सर्व घटकाचा त्याच्यामुळे फायदा होणार आहे. म्हणून मी कलेक्टर कलेक्टर साहेबांना, आदरणीय पालकमंत्री आबिटकर साहेबांना, जिल्ह्याचे खासदार आमदारांना मी विनंती करतोय की या माध्यमातून अलमट्टी धरणावर आपण जास्त अ, हिप्परगी धरणावर आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावं आणि हिप्परगी धरणाचा जर विसर्ग व्यवस्थित आता चाललाय असा जर कंटिन्यू ठेवला तर या परिसरातील कोणत्याही नागरिकाला स्थलांतरित होता येणार नाही, होता म्हणजे होऊ दिलं जाणार नाही, कारण पूर तिथपर्यंत जाणारच नाही. म्हणून माझं कलाकार साहेब असेल, आम्ही ही आमची जी अं, नेहमी पुराच्या भानगडीत आम्ही काम करतो, आम्हा सर्वांची विनंती आहे, प्रमोद असेल, आमच्या सर्वांची विनंती आहे की अलमट्टी लांब आहे, एकशे ऐंशी किलोमीटरच्या वर अलमट्टी आहे, पण त्याच्या अलीकडे ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटरवर हिप्परगी धरण आहे. या हिप्परगी धरणाचा जर विसर्ग व्यवस्थित ठेवला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तिन्ही जिल्ह्याला, तिन्ही तालुक्याला या अं, विसर्गाचा फायदा होईल. म्हणून मी प्रशासनाला या गोष्टीची विनंती करतो की हिप्परगी धरण पाणी विसर्ग जे चालू आहे ते व्यवस्थित आता चालू आहे त्या पद्धतीनेच राहिलं तर या ठिकाणी आपल्याला सर्वच पूरग्रस्तांना त्याचा फायदा होईल. आता जर आपण विचार केला तर अं, राधानगरी धरण, काळम्मावाडी धरण आणि कोयना म्हणजे पाऊस प्रचंड प्रमाणात सगळीकडे होतोय आणि त्याचा दुष्परिणाम असा होईल, कोयना जर धरण आपण पाणी अं, कोयना धरणाचं पाणी सोडलं तर ते पाणी डायरेक्ट कृष्णा नदीला मिसळतंय आणि कृष्णा नदी वाहत असताना पंचगंगेचं पाणी कृष्णा नदी घेत नाही, त्यामुळे त्याचा फुगवटा यायला तयार- म्हणजे चालू होतो आणि तो फुगवटा झाल्यामुळं आमच्या नागरी वस्तीत ते पाणी शिरलं जातं. म्हणून कालही आम्ही म्हणजे आयुक्त मॅडमना याबद्दल आम्ही कल्पना दिलेली आहे की कोयना, आम्हाला मॅडमनीही सांगितलं कोयना धरणाचं जे विसर्ग चालू आहे ते थोडं मर्यादित आम्हाला करता येते का बघू, म्हणून जर कोयना धरणाचा विसर्ग थोडा थांबवला आणि अलमट्टी आणि हिप्परगीवर लक्ष दिलं तर पूर येणार नाही अशी आम्हाला खात्री वाटते.